PATM फाउंडेशनच्या वतीने मुस्लिम समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सी ए तांबोळी यांच्या हस्ते सत्कार. लातूर, दिनांक एकोणतीस जून. PATM फाउंडेशनच्या वतीने मुस्लिम समाजातील इयत्ता दहावी, बारावी व नीट परीक्षेतील गुणवंत एकशे वीस विद्यार्थ्यांचा किकबॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे सी ए तांबोळी व सनदी लेखाकार मोहसिन यांच्या हस्ते सुवर्णपदक, सन्मानपत्र, पुष्प देऊन दिनांक अठ्ठावीस जून रोजी सायंकाळी आठ वाजता शहरातील एका फंक्शन हॉलमध्ये सत्कार करण्यात आला आहे.
शेख.
PATM फाउंडेशन मुस्लिम समाजातील विविध घटकातील गरजूंना शैक्षणिक, आर्थिक मदत व विविध सामाजिक उपक्रमात सक्रिय सहकार्य करत असते. येणाऱ्या काळात मुस्लिम समाजातील मुलामुलींसाठी सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात येणार असल्याचे मत PATM फाउंडेशनचे अध्यक्ष सरफराज मनियार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे.
या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे.
आज लातूर शहरात PATM फाउंडेशनतर्फे गुणवंत विद्याचा सत्कार गुणवंत विद्याचा सत्कार ठेवण्यात आलेलं होतं. जवळपास एकशे पस्तीस ते एकशे चाळीस विद्यार्थ्यांचा सत्कार इथं करण्यात आलं. हा आमचा दुसरा वर्ष होता आणि PATM फाउंडेशनतर्फे लातूर शहरात याच्यापुढेही आमचे विविध कार्यक्रम ठेवण्याचा आमचा मानस आहे. येणाऱ्या वर्षी या विद्यार्थ्याच्या सत्कारासोबतच गरीब लोकांचे सामूहिक विवाहसुद्धा करण्याचा आमचा धोरण आहे आणि शालेय काही अडचणी विद्यार्थ्यांच्या असतील किंवा PATM म्हणजे पटवेगर, तांबोळी, अत्तार आणि मनियार या लोकांचे प्रमाणपत्र असतील, काही अडचणी येत असतील तर त्यांनाही मदत करण्याचं काम PATM फाउंडेशन गेल्या वर्षीही केले आणि याच्या पुढेही करणार आहे. म्हणजे पटवेगर, अत्तार, तांबोळी, मनियार हे मुस्लिम समाजातील एक मागं राहिलेला घटक आहे, जे की रस्त्यावर आमचे व्यवसाय, गाडे, बांगडीचा धंदा असेल, ग गटईचं काम असेल, पानाचा व्यवसाय असेल, हे सर्व गरीब तबक्यातील लोक आहेत. त्यां त्यांचा हौसला अफजाई म्हणजे त्यांना पुढं म्हणजे शालेय विद्यार्थ्याचा काही खर्च असेल किंवा त्यांचे काही सामूहिक विवाह असतील, हे सर्व करत चालावं ह्या उद्देशानंच आम्ही PATM फाउंडेशनची स्थापना केलेली आहे.
या ठिकाणी PATM च्या विद्यार्थ्यांचं, मुस्लिम समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा झालेला आणि आपली हजेरी या ठिकाणी आहे.
अ, अ, खरंच मला खूप आनंद झाला आहे, कारण मी मूळचा अ, लातूर जिल्ह्यातलाच, त्याच्यामुळे या कार्यक्रमाला मला आवर्जून पुण्यावरनं बोलावलं आणि मला म, खूप आनंद झाला की पहिल्यांदा मला भारता भारतभरामध्ये सगळ्या शहरांमध्ये जाऊन आलो, पण स्वतःच्या शहरामध्ये लातूरमध्ये ही माझी पहिली अ, कार्यक्रमामधली ही भेट आहे. आणि एक विशेष करून मला त्याचा किती आनंद झाला असेल आपल्याला समजू शकेल की अ, ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला त्याच्या मातृभूमीतनं किंवा ज्या अ, शहराचा तो आहे किंवा ज्या गावाचा तो आहे त्या गावातनं त्याला बोलावणं येतं. अ, खूप आनंद झाला आणि हा कार्यक्रम एकदम स्तुत्य कार्यक्रम आहे आणि निश्चितच PATM ही जी फाउंडेशन आहे ती ह्या मुलांना मुलींना जे अ, दहावीमध्ये किंवा अ, या ग्रेस मार्क घेऊन पास झालेले आहेत, आणखीन काही स्पर्धा परीक्षा त्याच्यामध्ये सुद्धा पास झालेले मुलं आहेत, त्या सगळ्यांचं कौतुक केलेलं आहे आणि त्यांना एक शाबाशीची एक थाप त्यांच्या पाठीवरती दिलेली आहे. कौतुकाची बाब आहे. खूप आनंद झालेला आहे मला यावर.
बरेच विद्यार्थी परिस्थितीशी झगडून पुढे येत आहेत आणि शिक्षणातला ब- बराचसा दुराभास त्यांच्यामध्ये आहे. अ, तर अशा विद्यार्थ्यांसाठी अ, काय सांगाल?
निश्चितच मी सुद्धा या जिल्ह्यातला असल्यामुळे काय परिस्थितीतनं जावं लागतं आहे, मग त्या काळातली परिस्थिती आणि आजची परिस्थिती म्हणजे आजपासून सत्तरची सत्तरच्या दशकातली जी परिस्थिती होती, आत्ताच्या परिस्थितीमध्ये बराच जरी फरक झाला असला तरी विवंचना ह्या निश्चितच आहेत आणि अडचणी भरपूर आहेत शहरातल्या मुलांना आणि आपल्या लातूरमधल्या मुलांकरता किंवा लातूरसारख्या म्हणजे जिल्ह्यामधल्या इतर खेडेगावातल्या मुलांना खूप समस्यांना तोंड द्यावं लाग लागत आहे. तरी लातूर पॅटर्न हा खूप महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे, गुणवत्तेमध्ये नंबर एक आहे महाराष्ट्रामध्ये. तेव्हा लातूरचं निश्चितच कौतुक आहे. जेव्हा जेव्हा लातूरचं नाव लातूर पॅटर्न म्हणून नाव येतं त्यावेळेस आम्ही निश्चितच आनंदून जातो. जरी आम्ही पुण्यात राहत असलो तरी निश्चितच आपल्या शहराचं, आपल्या जिल्ह्याचं नाव आलं की मनाला खूप आनंद होतो. आणि जे मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, त्याने निश्चितच आपल्या ह्या जिल्ह्याचं नाव लौकिक वाढवावं. आम्ही खेळाच्या माध्यमातून नावाचं, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या शहराचं नाव भारतभर, जगभर आम्ही केलेलं आहे. सत्तरपेक्षा जास्त देशांमध्ये माझं स्वतःचं भ्रमण झालेलं आहे खेळाच्या माध्यमातून, भारताचं प्रतिनिधित्व करत झालेलं आहे. तेव्हा आनंद होतो. मुलांनीसुद्धा असंच आपल्या या शहराचं नाव मोठं करावं अशी अपेक्षा निश्चित मुलांकडनं मी ठेवतो.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.